छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेण्याचा नैतिक अधिकार आमदार मकरंद पाटील यांना आहे का पुरुषोत्तम जाधव यांचा वाई येथील सभेत सवाल पुरुषोत्तम जाधव यांच्या प्रचारार्थ वाई आणि शिरवळ शहरामध्ये भव्य रॅली काढण्यात आली अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक उभे करण्यासाठी आपल्या लोकप्रतिनिधीला जर वेळ मिळत नसेल तर अशा निष्क्रिय आमदारांना छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेण्याचा देखील अधिकार नाही नेहमीच प्रचारात छत्रपतींचा स्मारकाचा मुद्दा घेऊन टीम आमदार की भोगली आता दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा तोच अर्धवट अवस्थेत असलेल्या स्मारकाचा मुद्दा घेऊन वाई शहरात मते मागत आहेत दोन सुरू असलेल्या छत्रपतींच्या स्मारकाला पूर्ण करण्यासाठी लागत असतील तर काय म्हणायचं या बिचारेला? असा सवाल अपक्ष उमेदवार पुरुषोत्तम जाधव यांनी विद्यमान आमदारांना केला आहे वाई यांनी शिरवळ शहरात झालेल्या प्रचार रॅली दरम्यान ते बोलत होते वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार पुरुषोत्तम जाधव यांच्या प्रचारार्थ वाई आणि शिरवळ शहरातून जोरदार प्रचार रॅली काढण्यात आली यावेळी वाई शहरातील मतदार बंधू भगिनी नागरिक आणि व्यापाऱ्यांशी पुरुषोत्तम जाधव यांनी प्रत्यक्ष भेटून संवाद साधला वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार पुरुषोत्तम जाधव यांची जोरदार प्रचार रॅली काल रात्री वाई शहरात काढण्यात आली या रॅलीमध्ये हजारो युवकांचा सहभाग होता कट्टर हिंदुत्ववादी विचाराची ओळख असलेल्या पुरुषोत्तम जाधव यांनी आज सकाळी शिरवळ शहरातून काढलेल्या या रॅलीमध्ये देखील मोठ्या प्रमाणात नागरिकांनी सहभाग नोंदवला या प्रचारादरम्यान वाई यांनी शिरवळ शहरात भगवे वादळ पाहायला मिळाले आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच समजा सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा